आई जुगा जाका देवी या मंदिराच्या दरबारात या मंदिराच्या दरबारात आज जो काय पेंठळे या गावातील हे जे बालकलाकार मुलकी नाच म्हणजे जुन्या पद्धतीचा नाच तो इथे करणार आहे. आणि हा नाच जग आपले काय वडीलधारी लोक होती त्या लोकांनी सुरू केलेला होता आणि ही लोककला जवळजवळ लोप पावत चाललेली आहे, पण ते आपल्याला लोप पावायला द्यायची नाहीये. तीच कला पुढे कशी चालू ठेवता येईल हाच आमचा प्रयत्न आहे. तरी महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा, तसाच आमच्या गावची ग्रामदेवता आणि जाकादेवी आणि या गावची ग्रामदेवता जुगा जाकादेवी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि याच गावातले अधिकारी मानकरी वर्ग आणि ते तमाम जमलेले माझे रसिक प्रेक्षक यांच्या कृपा आशीर्वादाने हा कार्यक्रम आम्ही चालू करणार आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तत्पूर्वी तत्पूर्वी या जुगा जाकादेवी या आईच्या दरबारात जे काही भक्तगण इथे आलेले आहेत त्यांच्यासाठी नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. सुरुवात करायची ना?
साऱ्या गोकुळा आनंद झाला, साऱ्या गोकुळा आनंद झाला. नवरा मामाला धाक पडला, चौदा मामाला धाक पडला. चौदा मामाला धाक पडला, चौदा मामाला धाक पडला. मनोरुताजी बोलू लागला, मनोरुताजी बोलू लागला.
मनोरुताची बोलू लागला. मनोरुताची बोलू लागला, मनोरुताची बोलू लागला. मनोरुताची बोलू लागला, मनोरुताची बोलू लागला. गोकुला जाऊन मारा वैराला, गोकुला जाऊन मारा वैराला. गोकुलामध्ये मारा वैराला, गोकुला जाऊन मारा वैराला, गोकुला जाऊन मारा वैराला. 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 देवा देव तो गुप्त झाला, देवा देव तो गुप्त झाला. देवा देव तो गुप्त झाला, देवा देव तो गुप्त झाला. देवा देव तो गुप्त झाला, देवा देव तो गुप्त झाला. देवा देव तो गुप्त झाला, देवा देव तो गुप्त झाला. नंदा घरी जाऊन प्रगटला, नंदा घरी जाऊन प्रगटला. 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 देवा नंदाला आनंद झाला, देवा नंदाला आनंद झाला. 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 हरी विठ्ठल रे वाला, हरी विठ्ठल रे वाला. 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 लक्ष्मण जाती वनाला, राम लक्ष्मण जाती वनाला.
राम लक्ष्मण जाती वनाला, राम लक्ष्मण जाती वनाला.
राम लक्ष्मण जाती वनाला, राम लक्ष्मण जाती वनाला.
गुंफा बांधली त्याच वनाला, गुंफा बांधली त्याच वनाला.
गुंफा बांधली त्याच वनाला, गुंफा बांधली त्याच वनाला.
गुंफा बांधली त्याच वनाला, गुंफा बांधली त्याच वनाला.
गुंफा बांधली त्याच वनाला, गुंफा
सुवर्ण रंगाचा मृग अवतारला, सुवर्ण रंग. सीता ती बोलते रामा भरतारा, सीता ती बोलते रामा भरतारा.
सीता ती बोलते राम व्रतारा, सीता ती बोलते राम व्रतारा.
सीता ती बोलते रामा भरतारा, सीता ती बोलते रामा भरतारा.
सीता ती बोलते राम व्रतारा, सीता ती बोलते राम व्रतारा.
मृगा मोर मारा माझ्या चोलीला, मृगा मोर मारा माझ्या चोलीला.
मुर्गा मुरमारा माझ्या चोलीला, मुर्गा मुरमारा माझ्या चोलीला.
मृगा मोर मारा माझ्या चोलीला, मृगा मोर मारा माझ्या चोलीला.
मुर्गा मुरमारा माझ्या चोलीला, मुर्गा मुरमारा माझ्या चोलीला.
रामाने बाण.